शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आजचे कांदा बाजारभाव बघण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा व जास्तीत जास्त शेअर करा. सटाणा तीनशे पासष्ट ते अठराशे पाच, सरासरी चौदाशे चाळीस रुपये. कोपरगाव पाचशे ते सतराशे सात, सरासरी चौदाशे रुपये. कोपरगाव पाचशे ते पंधराशे पंचवीस, सरासरी बाराशे पंच्याहत्तर रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे ते दोन हजार सत्तर, सरासरी चौदाशे एक्कावन्न रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा नऊशे ते एकवीसशे, सरासरी चौदाशे चाळीस रुपये. पारनेर दोनशे ते एकवीसशे, सरासरी पंधराशे रुपये. भुसावळ सातशे ते एक हजार, सरासरी आठशे रुपये. नांदगाव दोनशे ते पंधराशे ऐंशी, सरासरी तेराशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.